ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. वनपट टिंगरी येथे लोकशाही धडक मोर्चाच्या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. मालेगाव तालुक्यातील टिंगरी गावात लोकशाही धडक मोर्चाच्या पहिल्या शाखेचे उद्घाटन मनोजभाऊ गवडी व विष्णू सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी शाखा अध्यक्ष बापू माळी, विष्णू सोनवणे, योगेश गर्दे, शरद शिंदे, विशाल शिंदे, भूषण कचवे, जगदीश कचवे, दादा जाधव, केदा खैरनार, ज्ञानेश्वर शिंदे, पुंजाराम माळी, भरत गांगुर्डे, यो- राकेश गांगुर्डे, बापू माळी, भरत सोनवणे, किरण वाबळे उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज.
नमस्कार, मी टिंगरी गावाचे आदिवासी वस्तीचे बाप्पू माळी, लोकशाही धडक मोर्चा शाखा अध्यक्ष बोलतो.
आम्हाला या वस्तीत राहून आमच्या वस्तीवाल्यांचे कमीत कमी चाळीस वर्षापासून पाण्याचे हाल होते. घरकुल योजना मिळता पण त्या पण मिळत नाही गायरान म्हणून म्हणून चाळीस वर्षापासून गोरगरीब जनता फिरत होती. मंत्री मागे फिरले, सगळ्यांमागे फिरले, पण शेवटी आम्हाला असा एक माणूस भेटला की त्या माणसाचं कौतुक करावं तेवढं कमी वाटतं. मी स्वतः असं आहे की मला कुठलाही अशा निस्वार्थ मला वागणं पडतं. समोरच्या माणसाने असं काम केलंय की पूर्ण मंडळी असं कुठल्याच ऑफिसमध्ये कार्यालयामध्ये कधीच जात नाही. कुठलाही कार्यकर्ता स्वतः जातो आणि अधिकाऱ्यांशी स्वतः पोळी पाणी करू शकतो. म्हणजे दादा त्यांचा स्वभाव असा आहे की पूर्ण मंडळी आमच्या महिला मंडळसुद्धा तहसील साहेबांच्या कार्यालयात उभे केले आणि समोरासमोर बोलणं केलं. असं कुठलंही कार्यालय सोडलं नाही. त्या त्यामुळे आम्हाला पूर्ण फायदा झाला. जातीचा दाखल्याचा कॅम्प लागला आम- आमच्या इथे, रेशन कार्डचं पण झालं आहे आणि सिंगल फेज डी पी बी मंजूर झाली. आता फक्त आमचे जागा नावे झाली पाहिजे हीच कृपा आहे. आणि दादा त्यांना माझं पण एक निवेदन आहे, सांगणं आहे की तुम्ही ह्या परिसरात जे करताय, तुमच्याकडे कुठलं पद नसल्यासारखं एवढं करताय. की आमची सगळी मंडळींची ही इच्छा आहे की तुम्ही कुठल्या तरी पदासाठी काहीतरी करा. जेव्हा तुमच्या हातात सत्ता येईल, तुम्ही महाराष्ट्राचा नाही तर देशाचा विकास करणारे माणसं आहेत आणि तुमच्यासारख्या माणसांचे या देशाला, आम्हाला, गोरगरीब जनतेला, पूर्ण भारताला गरज आहे. तुमच्यासारखा माणूस आम्हाला पाहिजे. त्यासाठी तुम्ही काहीतरी पुढे प्रत्येक अशी कामं करा. एवढं बोलून माझा दोन शब्द समज. जय हिंद, जय.
मालेगाव तालुक्यातील लोकशाही धडक मोर्चाचे अध्यक्ष शेखरदादा पगार आणि त्यांची संपूर्ण टीम जे काम करते माळमाथ्यामध्ये, असं काम कोणीच करू शकत नाही. किती शेखरदादा काम करतायत. गोर गरीब जनतेचे ना जातीचा भेद केला, ना धर्माचा, ना कुठला भेद न करता सर्व लोकांची जिथं बोलवलं तिथं तळ्यागळ्यात, झोपडीत, बंगल्यात, त्यांच्या खोपडीत सुद्धा जाऊन दादा बसलेले आहेत. त्याच्यामुळे दादांचं जे काम आहे त्या कामाला मी सलाम करतो. आणि जे इथं शाखा ओपनिंगचं काम झालेलं आहे, तर दादांनी इथं काही संबंध नसताना दादांचा संपर्क झाला आणि दादांनी त्यांना जे काम केलंय ते काम मंत्री करू शकले नाही, माजी मंत्री करू शकले नाही, येणारे सुद्धा करतील का नाही करतील सांगता नाही येणार, पण दादांनी काम केलेलं आहे. जे त्यांना लाईट नव्हती, पाण्याची अडचण होती, अशा वस्तींवरती ते पोचून जातात दादा. मग माझं एकच म्हणणं आहे, मालेगाव तालुक्याच्या जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी सर्वसामान्यांचं काम केलं पाहिजे.
ते संस्था संस्थापक अध्यक्ष माननीय शेखरदा पगार यांनी जे तालुक्याभर काम हाती घेतलेलं आहे, खरोखर त्यांच्या कामाचं कौतुक करावं तेवढंच खो- अं, कमी पडेल. कारण राज्यकर्ते येतात जातात, अनेक वर्षापासून जे राज्यकर्ते होते ते प्रस्थापित झाले, परंतु ज्यांना प्रस्थापित केलं तेच गोरगरीब जनता त्यांच्याकडे जर का पाहिलं त्यांना मूलभूत सुविधा आजपर्यंत नाही आहे. कुणाला लाईट नाही, कुणाला पाणी नाही, कुणाला राहायला घर नाही. बिचारे आदिवासी मंडळी लहानपणापासून पाहत होतो मी, इथं त्यांची वस्ती होती, त्यांना लाईट नव्हती, त्यांना पाण्याची व्यवस्था नव्हती, त्यांना रेशन कार्ड नव्हतं, त्यांना जातीचे दाखले नव्हते आणि एवढंच नाही तर त्यांना सातबारे सुद्धा नाही आहेत अजूनपर्यंत. तर जे शेखरदादांनी काम केलेलं आहे खरोखर कौतुकास्पद आहे. आणि दादांना मी एकच सांगतो, फक्त एवढ्या वस्तीसाठी आपण काम करून थांबणं गर अं, चुकीचं आहे. तालुक्याभर जर का पाहिलं तर असे कित्येक वस्ती आहेत, कित्येक आदिवासी बिचारे आहेत की त्या ह्या मूलभूत अ, गोष्टींपासून वंचित आहेत. तर आपल्याला इथं न थांबता पूर्ण तालुक्याभर आपल्याला फिरायचं आहे आणि हेच कार्य करत राहायचं आहे गोरगरीब जनतेसाठी.
सर्वप्रथम नमस्कार. आज आज मालेगाव तालुक्यातील टिंगरी या गावामध्ये लोकशाही धडक मोर्चाच्या शाखेचे उद्घाटन धुळ्याचे सामाजिक कार्यकर्ते आमचे लहान बंधू मनोज भाऊ गवळी आणि विष्णुभाऊ सोनवणे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. आज ह्या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय पक्ष आहेत, प्रादेशिक पक्ष आहेत, परंतु कुठल्याही पक्षाची शाखा ओपन करण्यासाठी कोण कोणी पुढे यायला तयार नाही. परंतु एक माझी छोटीशी संघटना आहे लोकशाही धडक मोर्चा नावाची, आणि तिच्या आज गावागावात शाखेचं उद्घाटन होत आहे. याचं कारण म्हणजे की राजकीय पक्षांवर आणि राजकीय नेत्यांवर लोकांचा विश्वास राहिला नाही. राजकीय नेते गोड बोलतात, खोटी सहानुभूती देतात आणि आपला स्वार्थ झाल्यानंतर जनतेला वारेवर सोडून देतात. आणि समजा इलेक्शन जवळ आलं तर त्याविषयी लोकांच्या खोटी सहानुभूती घेऊन किंवा एखाद्या गरिबाच्या झोपडीमध्ये जायचं, जेवण करायचं आणि फोटो काढायचं, सांगितलं की असा असा मंत्री आणि असा असा आमदार झोपडीमध्ये गेला आणि त्याने आदिवासीच्या याच्यामध्ये जेवण केलं. परंतु माझी एक प्रामाणिक इच्छा आहे, कोणाच्या लग्नामध्ये नाही नाचलं तरी चालेल, कोणाच्या वाढदिवसाला नाही गेले तरी चालेल, पण जे कष्टकरी, शेतकरी, गोरगरीब, आदिवासी, वंचित, भूमिहीन, बेरोजगार या लोकांसाठी सतत तुम्ही वेळ दिला पाहिजे. आज आमचा लोकशाही धडक मोर्चाचा जो संघर्ष आहे किंवा आमचं जे काम आहे, आमचं जे काम म्हणजे आदिवासी, कष्टकरी, शेतकरी, बहुजन, कामगार, बेरोजगार, भूमिहीन, भूमिपुत्रांसाठी आणि त्यांच्या रोजगारांसाठी आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी ही लोकशाही धडक मोर्चाची आज मालेगाव तालुक्यात सुरुवात झालेली आहे. प्रश्न कुठलाही असो आणि सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे, आमच्या शाखेचे जे शाखा अध्यक्ष बापू माळी यांना माझी नम्र विनंती आहे, कुठल्याही दबावाला बळी पडायचं नाही. शेखर पगार गरीब जरी असला परंतु तो न्याय हक्कासाठी लढणारा व्यक्ती असेल तर त्याच्या पाठीमागे ठाम उभं राहील. एवढंच नाही, या मालेगाव तालुक्यातील लोकशाही धडक मोर्चाचे समर्थक आणि माझे मित्र कुठल्याही एका माणसाला त्रास झाला तर सगळे त्या माणसामागे धावून जातील आणि त्याला सहकार्य करतील. म्हणजे असं काही विषय नाही की दबावाचं काही कोणी घाबरायचं काही काम नाही. आणि आज लोकशाही धडक मोर्चा सारख्या संघटनेचे या मालेगाव तालुक्यामध्ये शाखा ओपनिंग होणं म्हणजे ही कुठंतरी नवीन क्रांती आणि परिवर्तन आहे. म्हणजे लोकांना आता खरं पटायला लागलं की राजकीय नेते खोटं बोलतात, गोड गोड बोलतात आणि लोकांना फसवतात. आणि आज सकाळी तो काँग्रेसमध्ये तर दुपारी राष्ट्रवादी, संध्याकाळी मनसेमध्ये, तर रात्री बीजेपीमध्ये असतो. म्हणून आता लोकांना कळायला लागलं की या मालेगाव तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस एवढे पक्ष असून देखील कुठल्याही शाखेचं उद्घाटन का होत नाही की लोकांना आता पक्ष आणि राजकीय नेत्यांवर विश्वास राहिला नाही. म्हणून माझ्यासारख्या गरीब माणसाला लोक स्वीकारणं पसंत करतात किंवा माझ्यासारख्या लोकांवर लोक विश्वास ठेवतात. ही आपल्यासाठी सगळ्यात मोठी संपत्ती आहे. कुठल्याही जाती धर्माचा व्यक्ती असो, आम्ही कधी द्वेष केला नाही. मला काल एका राष्ट्रीय नेत्याचा फोन आला दिल्लीहून की त्यांनी सांगितले की दादा तुमचा पक्ष आहे का संघटना आहे? त्यांना म्हटलं माझी सामाजिक संघटना आहे. म्हणजे कुठल्या जातीसाठी? म्हटलं फक्त एकच जातीसाठी लढतो आम्ही. म्हणजे कुठली? जे कष्टकरी आहेत, जे शेतकरी आहेत, जे गोरगरीब आहेत, जे दुःखी आहेत, जे कष्टी आहेत, जे बेरोजगार आहेत, जे भूमिहीन आहेत, ज्यांना घरकुल नाही, त्या लोकांसाठी लढतो. तीच आमची जात आहे आणि तोच आमचा धर्म आहे आणि तोच आमचा पक्ष आणि तोच आमची संघटना आहे. म्हणजे आज विचार करा की एखाद्या महिलेवर अन्याय झाला तरी आपण त्या पहिले शोधतो की ती महिला कोणत्या समाजाची आहे, तो कुठल्या जातीचा आहे. एखाद्याची जात शोधण्यापेक्षा दुःखी कष्टी लोकांसाठी काम करा. आणि राजकीय नेत्यांना सुद्धा माझी नम्र विनंती आहे की मतदान जवळ आलं म्हणून तुम्ही पार दिल्लीपर्यंत जातात आणि आपल्या लोकांना धुंडाळून आणतात. आज या आदिवासी वस्तीवर चाळीस वर्षापासून लाईट नव्हता, पिण्याचा पाण्याचा प्रश्न होता. जातीच्या दाखल्यासाठी दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये मोजावे लागतात, रेशन कार्डसाठी सात सात आठ आठ हजार रुपये मोजावे लागतात. परंतु लोकशाही धडक मोर्चाच्या प्रयत्नांना आणि पाठपुराव्याला आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने आज टिंगरी गावासारख्या छोट्याशा वस्तीवर जिथं कधी ग्रामपंचायतचा कधी शिपाई आला नसेल तिथं आज जिल्हा लेवलचे आणि तालुका लेवलचे सगळे शासकीय अधिकारी या वस्तीवर आले आणि सांगितले की तुमची काय सेवा करावी लागेल आणि तुमचे काय प्रश्न आहे. ही ताकद लोकशाही धडक मोर्चाची आहे. म्हणून आपल्याला कोणी कमी समजू नये, आपल्यामध्ये कमीपणा असं कोणी जाणून घेऊ नये. आजपर्यंत आपल्या वस्तीवर कुठला अधिकारी आला नाही, परंतु तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मालेगावचे सगळे राजकीय पुढारी आणि सगळे अधिकारी या वस्तीवर आले. ही लोकशाही धडक मोर्चाची खरी कामाची पावती आहे. म्हणून पत्रकार बंधू असतील, प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, ज्यांनी या कार्यक्रमाला सहकार्य केलं मी त्यांचेही आभार व्यक्त करतो. परंतु माझी प्रत्येकाला विनंती आहे, आपल्याला भेटताना किंवा आपल्याकडे काही काम असेल तर त्यांना कुठलीही तुम्हाला फोन करायची गरज नाही किंवा कुठे पी एला फोन करायची गरज नाही, मध्यस्थी माणूस टाकायची गरज नाही. शेखर पगारले तुम्ही कधीही फोन करा, तुम्हासाठी हजरशी.
ज्यावेळेस भाऊ बोलले ऊन वारा पाऊस, अक्षरशः ज्यावेळेस आम्ही मच्छीमारांचं आंदोलन केलं, रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत भर पावसात आम्ही वाडी वस्तीवर फिरलो. आणि या गोरगरिबांचा आशीर्वाद आणि तुमचं सहकार्य हीच माझी संपत्ती आहे. पैसा सगळं काही नाही. जर पैसा राहिला, पैसा सगळं काही जगामध्ये राहिला असतं तर संत तुकाराम महाराजांच्या वडिलांकडे दोनशे एकर जमीन होती. महात्मा फुलेंचे वडील श्रीमंत होते, परंतु इतिहास त्यांचा लिहिला गेला नाही. इतिहास त्यांचाच लिहिला जातो जे त्याग करतात, समर्पण करतात, गोरगरिबांची कष्टकऱ्यांची निस्वार्थपणे सेवा करतात, त्यांचाच इतिहास लिहिला जातो. जर पैशाने इतिहास लिहिला गेला असता तर आज इतिहासामध्ये टाटा बिर्ला अंबानीचं नाव राहिलं असतं. म्हणून माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे, काही चूक भूल झाली असेल तर क्षमा करा, परंतु कुठलाही संकोच न बाळगता तुम्ही कधीही फोन करा. आज या पट्ट्यामध्ये बापूभाऊ आहेत, बाबा आहेत, शरदजी शिंदे आहेत, विशाल शिंदे, दादा जाधव, भूषण कचवे, तसेच आमचे विष्णुभाऊ सोनवणे, भरत सोनवणे, आज असंख्य लोक जे कधी त्यांनी आम्हाला सांगितलं की दादा कितीही मोठा नेता आला तर आम्ही कधीच कुठल्या पुढाऱ्यांच्या नेत्याच्या सभेला जात नाही, परंतु शेखर पगारांचं काही काम असो तर आम्ही न अडखळता कुठलाही विचार न करता आम्ही तुमच्या आंदोलनामध्ये सामील होतो. ज्ञानेश्वर भाऊंनी सांगितलं की जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपले, या उक्तीप्रमाणे गोरगरिबांची सेवा आणि गोरगरिबांचे आशू पुसण्यातच खरा आपला शिवशंकर आहे आणि संत तुकाराम महाराज आहे. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आलेले सर्व इथं जमलेले माझे आदिवासी बांधवांचा नमस्कार. शेखर दादा काही एक राजकीय मोठे पुढारी नाही, परंतु आपल्या सर्व आदिवासी बांधवांच्या किंवा इतर समाजाच्या कुठल्याही समस्या असल्यास शेखर दादाला हक्काने जर सांगितलं ते शेखर दादांकडनं ते काम पूर्ण होतं. परंतु आपल्या मालेगाव तालुक्याची परिस्थिती अशी झालेली आहे, वशिलाबाजी आणि राजकीय मोठा वारसा असला तरच ते कुठलंही काम होतं. परंतु शेखरदादाकडे असं कुठलंही प हे नाही. शेखरदादा हक्कातून किंवा कुठलाही आपण फोन केला, दादा माझी अशी समस्या आहे, दादा ती समस्या सोडून टाकता. आता टिंगरी गावामध्ये त्यांनी आता बऱ्याचशा व वर्षापासून इथं लाईटची सोय नाही किंवा प- पियाच्या पाण्याची सोय नव्हती, परंतु शेखरदादांनी ती करून दाखवली. या माणसामध्ये अशी पद्धतीची कामाची धमक आहे, परंतु काही लोकांना आपल्या शेखरदादाची जाणीव नाही. शेखरदादा हे हक्काचे माणूस आहे. आम्ही जवळपास दहा वर्षापासून शेखरदादाच्या त्यांना आम्ही फोन केला की दादा तुमची कुठं ऑफिस आहे का? दादा म्हणे मला काही माझी काही कुठं ऑफिस नाही आहे, परंतु आम्हाला झोडगाला भेटले दादा. दादा एक सर्वसामान्यांसाठी वेळ देतात, परंतु शेखरदादा हे म्हणजे आपल्या कुठलेही काम असू द्या, परंतु ते कामाला पाठपुरावठा करतात ते आणि सर्व कामांना वेळ देतात. शेखरदादांची पद्धत म्हणजे एक असे म्हणजे हळूवार काम करतात ते पण पूर्ण करून दाखवतात. आजपर्यंत आपला मालेगाव तालुक्यामध्ये बरेचसे मंत्री झाले असतील, परंतु एक आपल्या त्यांच्या जसं इलेक्शन असतं त्या पद्धतीने ते एवढं पुरतं ते आपल्या वेळ देतात, परंतु पाच वर्ष आपल्याकडे फिरून पाहत नाही. तसं शेखरदादाचं नाही आहे. शेखरदादा कुठलेही काहीही काम असू द्या, परंतु पाणी पाऊस असू द्या, वारा वादळ असू द्या, परंतु ते तिथं पोचतातच. शेखरदादांची अशी पद्धत आहे.
आणि टिंगरी गावामध्ये त्यांनी लोकशाही धडक मोर्चाची शाखा ओपन केली, हे खूप अभिमानाची गोष्ट झाली आमच्यासाठी. आज अ, मला म्हणजे माझे बंधू विष्णुभाऊ हे बोलले की आपल्याला टिंगरीला जायचंय. म्हटलं काय काम विशेष? ते म्हणे की श- दादा ते येणार आहे तिथं, ट- पार्टी ओपनिंग कार्यक्रम ठेवले दादांनी आणि आपले वहिनी साहेब बी येणार आहे म्हणे आणि जायचं म्हणे आपल्याला, तर चालेल. शेखर दादांचं काम हे कौतुकाचं, म्हणजे किती कौतुक करावा असं वाटतं. त्यांची कामची जी स्टेप आहे, कुठलेही काम असू द्या, राशन कार्ड असू द्या किंवा जातीचे दाखले असू द्या, ते काम ते पूर्ण करतात. आता आमच्या गावामध्ये चाळीस वर्षापासून लाईटची सोय नव्हती घाणेगावला. आम्ही बराच दिवस पाठपुरावठा केला. शेखरदादांनी ते आमच्या सिंगल फेजची डीपी सुद्धा तिथे उपस्थित करून दिली. त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.